मित्रांनो, नॉन क्रिमिलेअरसाठी अर्ज करताना आपल्याला जे काही स्वयं घोषणापत्र किंवा सेल्फ डिक्लेरेशन अपलोड करावं लागते, परंतु आपण अशा पद्धतीचं सेल्फ डिक्लेरेशन अपलोड केल्यामुळे बऱ्याच जणांचे जे काही फॉर्म आहे ते परत येत आहे. तर त्याच ठिकाणी त्यांना रिमार्कमध्ये सांगण्यात येते की तुम्ही प्रपत्र अ व प्रपत्र ब एकत्रित नमुना जे आहे ते अपलोड करा. तर ते प्रपत्र अ आणि प्रपत्र ब चा जे काही नमुना आहे ते कशा पद्धतीचा आहे आणि त्यामध्ये कोणकोणती तुम्हाला माहिती भरायची आहे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीचा हा नमुना आहे. या आधी जे आपण अपलोड करत होतो तो फक्त प्रपत्र अ नमुना होता, तर आता आपल्याला प्रपत्र अ आणि ब हे एकत्रित नमुना पाहिजे आहे. तर ते अशा पद्धतीचा नमुना, यामध्ये फोटो चिटकवायचा आहे अर्जदाराचा, ज्याच्या नावाने तुम्ही अकाउंट तयार करणार आहात त्यांचा. त्यानंतर मी म्हणजे जे काही अर्जदार आहे त्याचं नाव येणार आहे, त्यांचं वय, त्यांचं राहणार कुठे राहतात, त्यांचं श्री, मग त्यांच्या वडिलांचं नाव येणार आहे ॲप्लिकंटच्या, आणि व्यवसाय काय आहे. याद्वारे घोषित करतो की वरील सर्व माहिती माझ्या वैयक्तिक माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता अन्वये आणि किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला दाखल केला जाईल, त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव आहे. त्यानंतर मित्रांनो, लेफ्ट साईडला ठिकाण, दिनांक आणि राईट साईडला अर्जदाराची सही आणि अर्जदाराचे नाव अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण माहिती टाकायची आहे. हे झालं प्रपत्र अ. त्यानंतर प्रपत्र ब, स्वयं साक्षांकनासाठी स्वयं घोषणापत्र, यामध्ये सुद्धा मी, त्यानंतर अर्जदाराचं नाव इथे येणार आहे. अर्जदार जो कोणी असेल तो त्यांच्या नावाने तुम्ही अकाउंट तयार केलेलं आहे ते त्यांचं नाव इथे येणार आहे. त्यांचं वर्ष म्हणजे वय किती आहे त्यांचं ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला वय टाकल्याच्या नंतर तुम्हाला त्यांची जे काही आधार नंबर आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे, मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर व्यवसाय काय आहे याद्वारे घोषित करतो करते की वरील सर्व माहिती माझ्या वैयक्तिक माहितीनुसार समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता अन्वये किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील. त्यानंतर पुन्हा ठिकाण, दिनांक आणि राईट साईडला सही आणि नाव अशा पद्धतीने. आता तुम्ही जर सिटीजन लॉग इनमधून अर्ज केला असेल तर तुम्हाला फक्त एवढीच माहिती भरायची आहे, परंतु तुम्ही जर एक सेतू संचालक असाल तर तुम्हाला मग खालचीसुद्धा माहिती भरायची आहे. यामध्ये खाली पाहू शकता, प्रमाणित करण्यात येते की वरील अर्जदाराने महाई सेवा केंद्र व्ही एल ई तुमच्या शहराचं नाव इथे येणार आहे. त्यानंतर या केंद्रामधून जात प्रमाणपत्र किंवा नॉनसाठी अर्ज के केलेला आहे. ऑनलाईन प्रणाली अंतर्गत तहसीलमार्फत मिळणाऱ्या सेवांसाठी प्रमाणपत्रासाठी अर्ज केलेला आहे. अर्जदारांचे अपलोड करण्यात आलेले सर्व कागदपत्रे मूळ प्रती मी पाहिलेल्या असून त्या स्कॅन करून अपलोड केलेल्या आहेत. अर्जदारांच्या जबाबदारी माझी राहील, माझ्यावर गुन्हासुद्धा दाखल याची मला जाणीव आहे. अशा पद्धतीचं हे व्ही एल ईला घोषणापत्र द्यायचं आहे. म्हणजे जे कोणी सेतू संचालक असेल त्यांना इथे त्यांच्या सेतूचा शिक्का मारायचा आहे, सही करायची आहे आणि राईट साईडला जे काही अर्जदार आहे त्याची सही करायची आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर या ठिकाणी जे काही खालचा पार्ट आहे ते फक्त सेतूद्वारे तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला इथे भरायचं आहे. आणि जर तुम्ही नॉर्मल सिटीजन असाल, सी आपले सरकार सेवा वेबसाईटवरून तुम्ही अर्ज करणार आहात तर तुम्हाला फक्त प्रपत्र अ आणि ब मध्येच करायचं आहे. खालची जी आहे ती इथे कोरं सोडून द्यायचं आहे आणि ते तुम्हाला इथे फोटो चिटकून अपलोड करायचं आहे. बऱ्याच जणांना रिमार्क आलेला आहे की तुम्ही प्रपत्र अ ब जोडा नॉन क्रिमिनल संदर्भात, त्यामुळे आपण हे अशा पद्धतीचं प्रपत्र तुम्हाला जोडायचं आहे. हे टेलिग्राम ग्रुपला आपल्या शेअर केलेलं आहे, तिथे तुम्ही ग्रुप जॉईन करा, तिथून तुम्हाला हे पी डी एफ जी आहे ती डाउनलोड करता येणार आहे. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.